New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत दरवर्षी दिवाळीत शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मोठा बाजार भरतो. मात्र या बाजारादरम्यान आणखीन अनुचित घटना घडल्यास मदत कार्यात अडचणी येत असल्यानं या मुख्य मार्गावरील बाजार अन्यत्र हलवण्याची मागणी होत होती. त्या अनुषंगानं आयुक्त पल्लवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी महापालिका आणि पोलीस प्रशासनाची महापालिकेत संयुक्त बैठक झाली. या बैठकीत परंपरागत मुख्य मार्गावर दिवाळी बाजार भरवण्यास मनाई करून नव्यानं थोरात चौकातील खवरे मार्केट आणि जिम्नॅशियम मैदान, नामदेव भवन मैदानावर हा दिवाळी बाजार भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार अतिक्रमण निर्मूलन पथकानं पोलीस बंदोबस्तात मुख्य मार्गावरील मंडप आणि अतिक्रमण हटवण्यास सुरुवातही केली. मात्र त्याला व्यापाऱ्यांचा विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांनी प्रत्यक्ष मुख्य मार्गावर पाहणी केली. यावेळी अनेक व्यापाऱ्यांनी बाजारासाठी साहित्य खरेदी केलं आहे. त्यामुळे नियमांचं पालन करून परंपरागत मुख्य मार्गावरच बाजार भरवण्यास परवानगी देण्याची मागणी केली. वस्तुस्थिती लक्षात घेऊन आमदार आवाडे यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून व्यापाऱ्यांना नियमानुसार मुख्य मार्गावर बाजार भरवण्यास परवानगी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता प्रशासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.